आज आपण 15 मिनिटात मऊसूत आणि जाळीदार ढोकळा कसा बनवायचा तो इथं बघणार आहोत. हा ढोकळा बनवताना बॅटर हाताने न फेटता इथं मिक्सरच्या भांड्याचा वापर करणार आहे. या ढोकळ्यामध्ये दही आणि इनोचा अजिबात वापर केलेला नाहीये. हा ढोकळा बॅचलरची मुलंही बनवू शकतात, इतका सोपा आहे. इथं मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे, कारण की ढोकळा आपण कुकरच्या भांड्यात बनवणार आहे आणि त्याला सर्व बाजूनी चांगलं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ढोकळा त्या भांड्याला चिकटला गेला नाही पाहिजे. तर या प्रकारे सर्व बाजूनी चांगलं तेल लावून हे कुकरचं भांडं साईडला ठेवून द्यायचे. इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. भांडं घेताना मोठंच घ्यायचं आहे, छोटं घ्यायचं नाही आहे. त्यामध्येच मेजरिंग कपने 1.5 कप बेसन पीठ घ्यायचं आहे किंवा तुम्ही घरातल्या वाटीच्या साह्याने पण घेऊ शकता 1.5 वाटी बेसन पीठ. इथे मी मेजरिंग कपने 1.5 कप घेतलेला आहे. बेसन पीठ घेताना दाबून भरायचे, सैलसर भरायचं नाही आहे. जर पीठ तुम्ही सैलसर भरलं तर तुमचं प्रमाण चुकू शकतं. त्यामध्येच टेबलस्पूनने 3 टेबलस्पून तेल घ्यायचे. इथे 1, 2 आणि मी तुम्हाला पोह्याच्या चमच्याच्या प्रमाणात पण सांगणार आहे. इथे एक पोह्याचा चमचा घेतला आहे, त्याने आपण मोजूया तेल. 1, 2 आणि 3, म्हणजे असे टोटल आपल्याला पोह्याचे 9 चमचे तेल टाकायचे आणि टेबलस्पूनने 3. त्यामध्येच 2 टेबलस्पून साखर टाकायची. पोह्याच्या चमच्याने बघितलं तर 1 आणि 2 असे टोटल 4 चमचे साखर पोह्याच्या चमच्याने घालायचे आणि टेबलस्पूननी 2 टेबलस्पून, अर्धा चमचा मीठ, त्यामध्येच 1/4 टीस्पून हिंग, त्यामध्येच 2 चिमूट हळद घालायची. हळद जास्त घालायची नाही तर नाही तुमचा ढोकळा लालसर होऊ शकतो, त्याच्यामुळे 2 चिमूटच हळद घालायची. त्यामध्येच 1 टीस्पून सायट्रिक ॲसिड घालायचे. जर पोह्याच्या चमच्याने मोजलं तर 1 चमचा हे सायट्रिक ॲसिड भरतं. तुम्ही ते लिंबू सत्वही वापरू शकता, पण मी इथे सायट्रिक ॲसिड वापरले. त्यामध्येच 1 कप पाणी ॲड करायचे. 1.5 कप बेसन पीठ असेल तर त्याला 1 कप पाणीचं मेजरमेंट बरोबर आहे. आता हे मिक्सरला फिरून घ्यायचे. इथे कुकर घेतलेला आहे, कारण की आपण ढोकळा कुकरमध्ये बनवणार आहे. त्यामध्ये जाळी ठेवायची. जाळी ठेवून झाली की त्याच्यामध्ये जाळी बुडेल एवढंच पाणी ओतायचे, जास्त पाणी ओतायचं नाही, नाहीतर तुमचं पाणी ढोकळ्यात जाऊ शकतं. फक्त जाळी बुडेल एवढंच पाणी ओतायचे. हा कुकर गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आता इथं मी मिक्सरमध्ये बॅटर फिरून घेतलेला आहे. या प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची. हे बॅटर आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे.
आता त्यामध्येच 1 चमचा खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. सोडा टाकून झाला की हे मिक्सरला एक अर्धा सेकंद फिरून घ्यायचे आणि ज्या कुकरच्या भांड्याला आपण तेल लावले त्यामध्ये बॅटर ओतायचे. तर बघू शकता पहिल्यापेक्षा ह्याचं बॅटर जास्त फुलले, म्हणजेच त्याच्यात खाण्याचा सोडा ॲक्टिवेट झालेला आहे. आता हे कुकरचं भांडं डॅब डॅब करून घ्यायचे, जेणेकरून त्यामधल्या काही इयर असेल तर निघून जाते. आपण गॅसवरती आधीच पाणी उकळत ठेवलेलं होतं, पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता त्यामध्ये हा कुकरचा डबा ठेवून द्यायचा आहे. कुकरचा डबा ठेवून झाला की त्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचे. झाकण लावताना त्याची शिट्टी काढायची आहे आणि हे झाकण लावून घ्यायचे. तर आता हा कुकर मीडियम गॅसवरती एक 15 मिनटं ठेवायचा आहे. आता आपण तोपर्यंत त्याला लागणारी फोडणीची तयारी करूया. इथे एक मी छोटं पातेलं घेतले, त्यामध्ये 3 चमचे तेल घ्यायचे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्यामध्येच 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता थोडासा परतला की त्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या तेलामध्ये परतून घ्यायच्यात. थोड्याशा परतून झाल्या की त्यामध्येच अर्धा कप पाणी घालायचे. त्यामध्येच 2 चमचे साखर घालायची. साखर घालून झाले की अर्धा चमचा मीठ घालायचे आणि त्यामध्येच थोडंसं हिंग घालायचे आणि हे सर्व मिक्स करून ही फोडणी चांगली उकळून घ्यायची. इथं फोडणी तयार झालेली आहे आणि ही फोडणी अशी साईडला ठेवून द्यायची. आता इथे 15 मिनटं झालेत, कुकरचा गॅस बंद करायचा आहे आणि त्याचं झाकण काढायचं आहे. तर इथे बघू शकता की आपला ढोकळा पूर्णपणे तयार झालेला आहे. जर ढोकळा आतपर्यंत शिजला गेला का नाही ते चेक करण्यासाठी सुरीचा वापर करायचा आहे. तर इथं बघू शकता मी इथं सुरीने तुम्हाला दाखवते. तर सुरी पूर्णपणे क्लीन निघते, म्हणजेच की ढोकळा आतपर्यंत चांगला शिजला गेलेला आहे. दुसऱ्या साईडला पण तुम्ही बघू शकता की इथं ढोकळा पूर्ण बाजूने छान शिजलेला आहे. आता हा ढोकळा थंड करायला ठेवायचा आहे आणि थंड झाल्यानंतरच हा ढोकळा काढून घ्यायचा आहे. आता हे सुरीच्या साहाय्याने त्याच्या सर्व कडा मोकळ्या करून घ्यायच्यात. तर तुम्ही बघू शकता की ढोकळा पूर्णपणे जाळीदार आणि मऊसूत झालेला आहे, सहज त्याच्या कडा निघतायत. त्याच्या कडा मोकळ्या करून झाल्या की त्याच्यावरती एक प्लेट झाकायची आणि हा कुकरचा डब्बा उलटा करून घ्यायचा आहे आणि थोडंसं डॅब डॅब करायचे जेणेकरून तो सहज निघू शकतो. तर इथं बघू शकता एकदम जाळीदार झाला ढोकळा. या ढोकळ्याला पिवळसर असा छान कलर आलेला आहे आणि आता हा ढोकळा कापून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कापताना की सहज कापला जातोय, इतका मऊसूत आणि जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे. अशा प्रकारचा ढोकळा आपल्याला हलवाईच्या दुकानातच मिळतो. याप्रमाणे हा ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळा कापून झाला की त्यामध्ये जी फोडणी तयार केलेली आहे ती घालून घ्यायची. या फोडणीमध्ये साखर असल्यामुळे हा ढोकळा असाच खूप वेळ मऊसूत आणि जाळीदार राहतो, अजिबात चपटा होत नाही. ह्या ढोकळ्यामध्ये आपण इनो किंवा दह्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. अगदी बॅचलरची मुलंही बनवू शकतात. साधी आणि सोपी ही ढोकळ्याची रेसिपी आहे. हा ढोकळा कुकरमध्ये केल्यामुळे अगदी 15 मिनिटात तयार होतो. तुम्हाला कधी खाण्याची इच्छा झाली की तुम्ही हा ढोकळा झटपट तयार करू शकतात, एवढी सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या ढोकळ्यासाठी लागणारी हिरवी चटणी कशी बनवायची तेही इथे मी सांगणार आहे. इथे एक मिक्सरचं भांडे घ्यायचे, त्यामध्येच मुठभर कोथिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 2 मोठे चमचे साखर आणि त्यामध्येच अर्ध लिंबाचा रस घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचे आणि हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचे. हे थोडंसं बारीक करून झालं की त्यामध्येच ढोकळ्याचे 2 ते 3 तुकडे टाकून घ्यायचे. हे तर खास सिक्रेट आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. इथं ही आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे, अगदी हलवाईच्या दुकानात मिळते तशी. इथं आपला मऊसूत जाळीदार खमंग असा ढोकळा तयार झालेला आहे आणि त्याचबरोबर चटणीही तयार झालेली आहे. माझ्या चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.